Gokarna म्हटलं की सगळ्यांना आठवतात कमी गर्दी असलेले सुंदर सुंदर बीचेस आणि त्याच्या आजूबाजूला असलेलं शांत वातावरण. पण Gokarna ही जागा फक्त या दोन गोष्टींसाठी नाही, तर इथल्या प्राचीन आणि खास मंदिरांसाठी ओळखली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गोकर्णामधली काही खास मंदिरं. ही फक्त मंदिराची यादी नाही, तर गोकर्णाच्या आध्यात्मिक बाजूचा एक सुंदर अनुभव असणार आहे. गजबजलेल्या बीचेसपासून दूर श्रद्धा, इतिहास आणि शांततेचा हा एक वेगळाच प्रवास आज आपण करणार आहोत.
हे आहे मेन मार्केट, गोकर्णाचं मार्केट. बघा, हे आहे महाबळेश्वर मंदिर, त्याच्या बरोबर समोर आहे श्री महागणपती मंदिर. पॅन्ट घातले पण अलाव नाही, आम्हाला लुंगी घ्यायची. दीडशे रुपये लुंगी आहे.
गोकर्णाच्या मार्केट भागातच असलेलं mahabaleshwar temple भगवान शिवाला समर्पित एक प्राचीन आणि अत्यंत पवित्र मंदिर आहे. मंदिर सकाळी सहा ते दुपारी साडेबारा आणि संध्याकाळी पाच ते रात्री आठ या वेळेत दर्शनासाठी उघडं असतं. इथे येताना काही नियम पाळावे लागतात. पुरुषांसाठी लुंगी घालून येणं बंधनकारक आहे, तर महिलांनी ट्रेडिशनल कपडे जसं की ड्रेस किंवा साडी घालून यावं लागतं.
शर्ट पण काढायला लावलं बघा, कॅप शर्ट दोन्ही इकडेच आहेत आणि असेच लुंगीवर.
पुराणांनुसार रावणाने भगवान शिवाकडून मिळालेलं आत्मलिंग इथेच ठेवलं गेलं आणि तेच आज या मंदिरात पूजलं जातं. त्यामुळे हे मंदिर हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचं तीर्थक्षेत्र मानलं जातं आणि त्यामुळे दरवर्षी हजारो भक्त इथे दर्शनासाठी येतात. महाबळेश्वर टेम्पलच्या अगदी जवळच असलेलं हे प्रसिद्ध महागणपती मंदिर. पुराणांनुसार भगवान गणेशाने इथेच रावणाला युक्तीने थांबवलं आणि आत्मलिंग जमिनीवर ठेवायला भाग पाडलं. त्यामुळे महाबळेश्वर मंदिरात जाण्याआधी महागणपतीचं दर्शन घेण्याची परंपरा इथे मानली जाते. आकाराने लहानसं पण अतिशय शांत आणि पवित्र वातावरणात असलेलं हे मंदिर गोकर्णामधलं एक खास आकर्षण आहे.
मस्त दर्शन झालं इथे महागणपतीचं पण मस्त दर्शन झालं. मस्त गणपती असा उभा, मस्त येऊन जा एकदा.
Gokarna market भागातील ही दोन प्रसिद्ध मंदिरं पाहून आता आम्ही निघालो आहोत समुद्राच्या काठावर वसलेल्या रामातीर्थ पुष्करणी या ठिकाणाला भेट द्यायला.
तिथे मेन रोड आहे, तिथून असे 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 आलो आणि इथे आहे रामातीर्थ पुष्करणी. ही पुष्करणी आहे आणि ते रामातीर्थ मंदिर आहे. टू व्हीलर आणली तर प्रॉब्लेम आहे, कारण की इथे तुमची बाईक लागू शकते. फोर व्हीलर तुम्हाला लांबच ठेवावं लागणार आणि चालत यावं लागेल कदाचित. असं गेट आहे आणि पहिलीच पुष्करणी दिसते.
समुद्राच्या अगदी काठावर वसलेलं शांत आणि पवित्र रामातीर्थ पुष्करणी गोकर्णामधील एक खास धार्मिक ठिकाण. या पवित्र कुंडाबाबत अशी मान्यता आहे की इथे स्नान केल्याने मनाला शांतता मिळते आणि धार्मिकदृष्ट्या याला खूप महत्त्व आहे. समुद्रकिनाऱ्याच्या जवळच असल्यामुळे इथून दिसणारा निसर्ग आणि वातावरण एकदम शांत आणि प्रसन्न वाटतं.
सो हे आहे रामतीर्थ मंदिर आणि इथून काहीतरी शिड्या जातात, हे कुठे जातात मला माहीत नाही. असे आपण वरती आलो, त्यानंतर हा मस्त नजारा इथून बघायला मिळतो. मंदिर आहे हे आणि ह्याच्या बाजूने हा भारी नजारा दिसतो तुम्हाला, एक नंबर. ते खाली काय आहे, स्टेप्स बनवलेत, अशा स्टेप्स बनवलेत तर तुम्ही बसू शकता आणि सनसेट वगैरे भारी दिसेल इथून. नाही सनसेटला, सनसेटच्या टायमिंगला या मंदिर आहे.
Gokarna ला आलात तर या ठिकाणी थोडा वेळ नक्की घालवा. आध्यात्मिक आणि निसर्गाचा सुंदर अनुभव इथे मिळतो.
एक नंबर मस्त नजारा आहे ते पाठी आणि मंदिर पण खूप जबरदस्त आहे, जास्त कोणी येत नाही. सो तुम्ही या इथे सनसेट एन्जॉय करा, मंदिराच्या बाजूला बसून मस्त मजा येईल. आता आपण इथून पुढे जाणार आहोत शिवा टेम्प, शिवा केव असं आहे, बघूया कशी आहे शिवा केव. तिथे बघा हे मंदिर आहे आणि इथे ही पुष्करणी आहे. इथे पूर्ण रामातीर्थ मंदिरापासून एक दहा मिनिटाच्या अंतरावर आहे हे शिवा केव. इथे बघाल माझ्या मागे ते तुम्ही पार्किंग लावू शकता. ही ऑफिशियल आहे, ऑफिशियल आहे माहिती नाही, पण इथे लिहिले प्रायव्हेट पार्किंग. तर या रिसॉर्टची कदाचित पार्किंग असेल, पण मी लावले इथेच गाडी. आणि इथून हे बघा पन्नास मीटरवर दाखवतोय शिवा केव. चल इथे दिसतंय शिवा केव. सो असं जायचं आतमधून.
सो हे बघ असे बाण वगैरे दाखवलेत. चल थोडंसं चढण चढून असं जायचंय. हे थोडे अपबीट स्पॉट आहेत. इंस्टाग्राममुळे सगळ्यांना माहीत पण पडलेत आता, पण कोण यायला बघत नाही, माहीत नाही.
थोडंसं रोड पण खराब आहे.
हम्म. रोड खराब आहे, पण तर तुम्ही असे मुलाबिलांना घेऊन आलात तर एक थोडासा ट्रेक होतो ना, टाइमपास होतो. ही बघ इथेच आहे, जवळच आहे एकदम. बाईक लावली त्याच्या जवळच आहे. ही बघा, हे दिसते हीच. आजूबाजूला जंगल आहे पूर्ण. तो बघा तो तिथे रस्ता, इथून असं जस्ट वरती चालत आलात की ही शिवा केव. आजूबाजूला असं कोण नाही. आतमध्ये जायचं की नाही विचार करतोय. सो ओके, सगळे सो ते बघता हे माझ्या मागे हे मंदिर आहे. ते वरतून मस्त त्याच्या इथून लाईट पडते बरोबर मंदिराच्या इथे. तुम्ही असं येऊ शकता. थोडं भीती वाटते पण येऊ शकता. चला तर मी जातो पुढे. इथून तो पूर्ण स्पॉट पडतोय. इथे आतमध्ये ते मंदिर आहे. इथून प्रकाश आतमध्ये जातोय आणि इथे मंदिर आहे खाली. आजूबाजूला पूर्ण जंगल आहे. सो महाबळेश्वर मंदिर जे मला माहितीच होतं तिथे मी जाणार होतो, पण हे जे दोन मंदिर आहेत म्हणजे रामातीर्थ आणि शिव केव, या दोन गोष्टी मला माहिती नव्हत्या. त्या माझ्या मित्रांनी मला व्हॉट इंस्टाग्रामवर पाठवल्या. मी इथे आलो तर ते रामातीर्थ मंदिर संध्याकाळसाठी खूपच मस्त आहे. आणि त्याच्याबरोबर येत असाल तर तुम्ही इथे सुद्धा या. एक वेगळा असा मस्त तो लाईट जो पडतो ना, एक जबरदस्त वाटतं ते बघायला. आणि मग तिथे तुम्ही पाय वगैरे पडाल, थोडा वेळ बसाल, शांतता आहे एकदम, आतमध्ये कोणच नाही. थोडं मला सरपटणाऱ्या प्राण्यांची वगैरे भीती वाटत होती. मग येत असाल तर इथे असं एक वेगळं स्पिरिच्युअल असं थोडं धार्मिक आतमध्ये असं थोडं एन्व्हायरमेंट वाटतं, ते बघूनच वाटतं, कारण की अशी एक मंदिर आहे, केवमधून असं लाईट पडते, मस्त वाटतं. येत आहे तुम्ही नक्की या. बाकी यायचा रस्ता जरा ख खराब आहे, खडबडीत आहे. मॅप लावा आणि या. इथपर्यंत मॅप तुम्हाला आणून सोडतो, थोडंसं ट्रेकिंग करायला. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.